जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. ज्या ज्या समाजानं जे जे आरक्षण मागितलं आहे ते ते ह्या केंद्र सरकारने देण्याची भूमिका घ्यावी, ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. तो शेतकऱ्याच्या मूळ शेतकऱ्यात जागृती व्हावी आणि जसं ऊसाच्या ह्याला FRP मिळते तशी जर विदर्भातल्या शेतकऱ्याला कापसाच्या पिकाला जर FRP दिली केंद्र सरकारनं राज्य सरकारनं मिळून तर इथल्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची गरज राहणार नाही असं वाटतंय. म्हणून आम्ही 28 तारखेला दिल्ली बॉम्बेला मुंबईच्या विधानभवनावर मोठा शेतकऱ्यांचा मोर्चा देखील आयोजन केलेला आहे.
नुकतीच अतिवृष्टी झालेली आहे, मोठा पाऊस झालेला आहे, पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि आपला मोर्चा देखील त्याच अनुषंगाने इतर मागण्या घेऊन आहे, परंतु त्या कालावधीमध्ये कर्ज
असं म्हणणं आहे ते बी होऊ नये. हे अतिवृष्टीचा पैसा तर मिळालाच पाहिजे. कर्जमाफी तर त्या सरकारनं दिलीच होती विधानसभेच्या काळात की आम्ही बाबा प्रत्येक टाकीला शेतकऱ्याची कर्जमाफी करू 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 असं म्हणत होते, तर त्यांनी तो वादा पुरा करावा. आणि अतिवृष्टीत शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान झालेलं आहे. मीही विदर्भ मराठवाड्याचा पूर्ण दौरा केलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारनं कर्जमाफी बरोबर प्रथमतः या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं देखील देणं दिलं पाहिजे या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे.
आपल्याकडे काय इनपुट्स या संदर्भात?
आहे ना, मी सर्व फिरलो त्यावेळेस ते काही कमिशनरांची म्हणणं आहे की आम्ही त्याच्यावर अहवाल तयार करतोय आणि राज्य सरकारला दिल्यानंतर तो कॅबिनेटमध्ये ठरवण्याचा प्रयत्न होईल आणि त्यातून मला वाटते आपल्या शेतकऱ्याला देखील दिलासा मिळण्याची शक्यता आहे. हो, तुमच्या म्हणण्याशी मी सहमत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांचा ग्राफ थोडासा खाली गेलेला आहे, मग त्या समाजाला आपण चुचकारण्याचा प्रयत्न करूया का, अशा भूमिकेतून त्यांचं ते ब्रँडिंग चालू आहे.